चाललो आज आपण काळू वॉटरफॉलला. तर तुम्हाला अद्भुत असा नजारा या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे.
हा
तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोण कोण चाललंय ते दाखवतो.
नाही बघ तर मी स्वतः आलेला आहे.
हा रोहन, ह्याला तो हे हे बियर्ड.
मला वाटतं शांताबाई शांताबाई हे दिसाय देखणी रूपाची आखणी. अगं बाय अगं बाय अगं बाय जानविना रंगत नाही. अगं बाय अगं बाय अगं बाय रंगत नाही.
चलो काळू वॉटरफॉल. ब्लॉगर नेवर.
आपला विषय आपला लाड.
व्ह्यू चेक करा, view view view.
This is blogger Shubham.
तिकडे पण झालं सुरू.
This is snap वाला रोहन. रोहन
ते
अरे रोहन.
पप्पाला माहिती आहे का तिकडे आला फिरायला म्हणून?
हा
तुम्ही सांगितलं, तर तुम्हाला सांगितलं.
तर काय सांगितलं ह्याने? तीन चार वाजेपर्यंत गेले तुम्ही. आपण जाणार तीन वाजता तिथं.
कुठं गावाला? गावाला होय. गावाला तीन वाजता, दहा वाजता एक म्हणला.
घरी सांगितलं होतं रात्री अकरा वाजता म्हणून.
मायला काय मायला
तुझं आजचं तिकीट कॅन्सलच.
तो कोण यायला लावलं
मायला अय मायला तीन वाजता जाणार आहे आपण तिथं.
काय तिकीट काढतो उद्या,
हा
तिकीट काढून देऊ उद्या म्हणलं.
दे काय ते माझ्या लग्नाला आला भाई तू.
हा, आम्ही बघा वाजता तुला यायला. तुला काय नाही वाजता येत नाही यायला, यायचं नाही म्हणून.
गुळाचा चहा.
बघा पाऊस पाऊस.
शांत.
यायला लागतंय पावसात, यायला लागतंय माऊली. सांडवरवाडी, हे सांडवरवाडी मामा, व्हीव्हीएस मामा, व्हीव्हीएस मामा. हे गाव माहिती कुणाचं? व्हीव्हीएस मामा, सांडवरवाडी, सांडवरवाडी, हे सांडवरवाडी. हा पाहू शकता, पाहू शकता माऊली, पाहू शकता मामा.
शांत झाली, चालू झाली, आता पुन्हा अगं बाई, माझं पिंट्या.
अरे वरडू नको, हे वरडू नको.
आवा कुठं? कोणत्या कोणत्या बोलायचं नाही. कधी कुठे
वळकीताव का? वळकीताव, वळकीताव, वळकीताव. मला माहिती तुम्ही वळकीताव.
काय माहिती आपलं
कुठं अहो कुठं काळू काळू येताय का? येताव? नाही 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 नाही, घरीच बसा, घरी बसा. असं बघायला लागतं असं.
घरीच बसा. आता तुम्ही बसा घरी, आम्ही थेट कमिंग सून नाही, डायरेक्ट
बघा घाट, घाटातून चाललोय, घाटातून.
डायरेक्ट स्वर्गात. कसं चला घाटावर ये.
सांड मामा भेटलेत, मामाला हाय करायला आपण.
मामा भेटले मामाला.
मामा बघा, मामा जरा तंगाट, मामा तंगाट दिसायलेत.
मामा बघा मामा.
बघा बघा बघा, मामा, मामाची चाल कशी आहे?
बाबा सध्या आले.
मामाची चाल, चाल तुरु तुरु उडते, केस नाही, केस नाही उडत, टोपी घातली मामा, पण चाल तुरु तुरी.
काय चाल
सरळ आहे का? काढ रे. तर मी आलाय, देखो भैया तुम्हाला काय ते झाडी, काय डोंगर, सगळं कसं
कसं पाहिजे.
बघा नजारा, बघा नजारा, यायला लागतंय नजारा बघायला.
डायरेक्ट ढगात राहतो.
हो बघा बघा उगवलं हो. ए कुठं अशा ठिकाणी मग तू तरी वाटेल का?
रील्स बनवायचे बाबा ना रील्स.
हे हात कापू नको बरं का.
हा ते नाही तिकडे पुढे जायचं, तिकडे हातात हात घालू असं चालत.
हे का पोरींच्या जात का यायच्या का पोरी सारख्या का
अरे व्हिडिओ हातात नाही रे, म्हणजे असं नॉर्मल असं बोलत बिलत नाही का असं.
हातात हात घालून पळत यायचं का?
पैसा कमी कमी पैसा घूमने निकल जाया करो, नाही घूमने निकल जाया करो असं काय.
फोटो काढणार. स्वप्न पडलं ग मला का असं वाटेल. नाही हो, पण जायला काही नाही.
लाख प्रयत्न केले यश मिळतं यासाठी, पण यश मिळालंय, पण यश असं असेल म्हणून वाटलं नव्हतं. सगळंच दुःख आहे.
त्या तिथंच माय घातली काय करा.
आता लोक म्हणतील पावसाळी वेडकं आहे तुम्ही, त्यामुळे तुम्हाला पाऊस लागतो. पण कसं आहे, सह्याद्री बघायची तर पावसाळ्यात बघायची असते. उन्हाळ्यात जेवढी ती राकट दिसते ना तेवढी पावसाळ्यात मग आणि नेत्रदीपक दिसत असती. पाऊस बघा पाऊस.
ऐ, फुलं वय.
पाऊस दिसतोय का नाही का? ह्याच्यात बघा, ह्याच्यात ह्याच्यात पाऊस दिसत. हा दिसतोय दिसतोय.
ऐ,
फुल पाऊस आहे फुल.
ऐ, इकडं
असा पाऊस एन्जॉय करायला यावं लागतं, यावं. हे बघा.
असं आहे
गावची का नाही तुझी?
हा, पुढचं दिसत नाही शिवाय मागचं पण दिसत नाही.
अयो बघा आमचा अवस्था, रोडच नाही कुठे. अरे अवघड आहे आता.
कंती कशी चाल कशी
सापडन का आपल्याला? नाही सापडलं ना. अयो हरिश्चंद्र कडा झाला ना सीन. आता कुठे
आयचा
बिया.
आहे का? अंग बिया वाटायला लागली आता.
मला पण बिया वाटायला लागले माहिती का पुढे जायची.
ती माणसं कुठे आहेत गेलेली?
काय माहिती.
ओ माणसं ओ रोडच नाही हो.
ब्याव.
आम्हाला या रे.
कुठाय लागली रे मला.
आलोय काळ वॉटरफॉल, पण असलं दुःख झालंय की काहीच दिसत नाही, काहीच रोडच माहित नाही कुठून कुठं जायचंय. सगळ्यांची फाटायला लागली आता.
आता सध्या काहीच माहित नाही आम्हाला. हॉटेल तिरंगा
कशा
ए इथं आमचं झालंय निलंगा.
तिरंगा. अवघड झाले, अवघड आता लय अवघड आहे.
कसं आता
मित्रांनो, वाळू वॉटरफॉल आलो होतो, पण व्ह्यू असला झालाय ना, गाड फाटायला लागले.
काय नाही, जाऊ दे भाऊ.
आता इथून चुकलं बिकलं ना
जाऊ तर जाऊ कुठे? चारही बाजूने मध्ये थांबलं तिथं फक्त दुःख आहे, अख्ख्या बाजूने दुःख आहे, अख्खे अख्खी.
परत चुकायची भीती वाटते आम्हाला.
पुढं जावं तर मागचं काय दिसत नाही आणि मागं जाय बघावं तर पुढचं काय दिसत नाही.
नाही नाही नाही, ऐक ऐक ऐक, तिथपर्यंत जाऊन येत पुढं, तिथपर्यंत येड्या गाडी सरळ असं तिथपर्यंत जातोय, तिथपर्यंत जायचं.
अरे गप्पी येड सवय काय.
बरं काय घाले
टेन्शन वेगळं, याला काय टेन्शन, शूटिंग काढायचं.
समोरचं कशाला काढलं, आपला काढणं पुढे आहे घालायची.
आपण सरळ सरळ जाऊ.
नाही नाही नाही, खरंच बर का, मस्करे नाही, उगं कुठं नाव एकुलती एक घेत आपण.
चला सरळ जाऊ. ए, दगडाव दगड ठेवा.
नाही नाही, दगडावर दगड जरी ठेवला तरी तर
दगडा दगड दगडा दगड दगडा बसली माशी, त्या माशी जायचं दादा.
तर गाईड बिड मिळतात तुम्हाला, पण हा व्ह्यू पॉईंट आहे, वरून दिसतो धबधबा, इथून खालून नाही दिसत. कुठून
आम्हाला मेन म्हणजे ह्या व्ह्यूला नव्हतं यायचं होतं, खालच्या वाल्या यायचं होतं.
आम्हाला खालच्याला यायचं होतं, मात्र आम्ही वरी आले आता.
साडेपाचच्या नंतर एंट्री नाही त्याला,
आता आले आता बघून घ्या म्हणले एकदा.
हा
पाचच्या नंतर एंट्री नाही,
कुठं? खाली ना?
हा, साडेपाचच्या नंतर.
जायला बी यायला बी.
मस्त व्ह्यू खाली मस्त.
येणाऱ्या माणसाला जाऊ देतील, पण इथून वर जाईल ना झीप लाईन ना, ती बंद राहील पाच.
हा. असू दे.